आमच्या सिनेमाबद्दल आत्मविश्वास असावा, कॉन्फिडन्स असावा, ओव्हर कॉन्फिडन्स नसावा आणि तो ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे अजूनही.
मला तर मी वाघोबा वाटायला लागले आता. एवढं दडपण माझं घेता तुम्ही लोक. म्हणजे कधी कधी नाईलाजाने काही सिनेमे करावे लागतात, म्हणजे वेगवेगळ्या कारणांसाठी.
मला एक चान्स द्या, मी पंधरा दिवसात पळायला लागेन आणि तुमच्या या फिल्ममध्ये ज्या ज्या सगळ्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या करीन.
ऐक ना, मी ना मी थोडंसं फोडते, पण तुम्हाला पण आवडेल ना जरा फोडलं तर?
येस.
मी ना एकोणीसशे त्र्याहत्तर साली जन्माला आलो. आईच्या ज्या भावना असतील ना सोळा जानेवारीच्या आधी, त्या आत्ता माझ्या आहेत.
वा
कारण जवळजवळ आता मी प्रेग्नंट आहे आणि माझं बाळ सोळा जानेवारीला येणार आहे आणि सोळा जानेवारीला माझ्या मते मी पुनर्जन्म घेईन, पुन्हा एकदा जन्माला येईन असं वाटतं.
वा वा वा
कारण असं काही ठरव ठरवून नाही म्हणत आहे मी, पण ना आपल्याकडे आपली स्वतःची एक टेंडन्सी आहे ना की आपण जे झालेलं आहे ना त्याच्याबद्दल फक्त विचार करतो. म्हणजे मी आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या कलाकृती केल्या या रसिक प्रेक्षकांना माहिती आहे, त्याचा विचार असतो. पण आम्ही ज्या व्यवसायात आहोत ना तिथे म्हणजे बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. त्यामुळे आज काय करतोयस आणि तू काय दाखवतोयस हे महत्वाचं वाटतं. सो परत सकाळी चार वाजता उठून जागरण, आणि भवेशला तर माहिती आहे मी किती वाजता त्याला मेसेज करतो आणि मी गृहीत धरतो की समोरचा माणूस जागा झालेला असेल, पण आहे जरा एन्झायटी आहे, पण ही चांगल्या गोष्टींसाठी आहे. आम्ही आमच्या सिनेमाबद्दल आत्मविश्वास असावा, कॉन्फिडन्स असावा, ओव्हर कॉन्फिडन्स नसावा आणि तो ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे अजूनही. आता एकोणीसावा सिनेमा आहे, पण आजही धाकधूक धाकधूक होतीये याच्यातच सगळं आहे.
वा, क्या बात आहे. पण सर, आज आजही खरं तर तुमच्या आयुष्यातल्या दोन अत्यंत महत्वाच्या स्त्रिया इथे आहेत आणि प्रत्येक कलाकृतीच्या वेळेला त्या तुमच्यासोबत असतातच. एक म्हणजे बेलाताई आणि एक म्हणजे सना. सनाचं या चित्रपटामध्ये एक विशेष कॉन्ट्रीब्युशन आहे, वेगळं असोसिएशन आहे. पण बायकांच्या मनातलं कळतं हे आम्ही फार सहजपणे म्हणून जातो, पण ह्या दोन स्त्रियांमुळे खरं तर तुम्हाला बायकांच्या मनातलं कळतं असं आपण म्हणू शकतो का?
माझ्या बायकोला कधीच वाटत नाही तिला माझ्या मनातलं कळत. ती मला म्हणते बायकांच्या मनातलं कळत असेल पण बायकोच्या मनातलं तुला नाही कळत कधीच. पण एक एक मी ना ज्या घरामध्ये वाढलो ना त्याच्यामध्ये स्त्रिया खूप होत्या. म्हणजे माझी आजी, माई किंवा शाहिरांच्या दोन मुली, मग माझी आई, असे खूप स्त्रिया होत्या. त्यानंतर एकदम आम्ही लग्न केलं आणि लग्नानंतर मी बेला आणि मग मला सनद झाली. त्यामुळे सना आणि बेला या दोन परत घरातमध्ये स्त्रिया पण आहेत. आणि असं हे कमी की ना मला ते सतत पहिल्या सिनेमापासूनच बायकांच्या बद्दल काय फॅसिनेशन असेल नाही, म्हणजे माझ्या सिनेमामध्ये पुरुष कमी आणि आता बायकाच जास्त दिसायला लागले आहेत. म्हणजे अगं बाई अरेच्याच्या वेळेस ना रत्नकांत जगताप इकडे आमचा एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहे, त्याला रिक्वायरमेंट काय असायची, आज शूटिंग आहे दीडशे बायका घेऊन ये.
दीडशे बायका म्हणजे अशी जी रिक्वायरमेंट आहे ना ती अजूनही सुरू आहे. घरामध्ये या दोन बायका खंबीरपणे माझ्या पाठीशी उभ्या आहेत आणि आता चित्रपटाच्या निमित्ताने यो दोन बायका माझ्या पाठीशी उभ्या आहेत.
मुलाचं जे सँडविच होतं मध्ये सासू आणि सुनेमध्ये, तर या चित्रपटात नक्की तुला ते करताना किती मजा आली आणि झालंय का सँडविच?
खूप मजा आली. सँडविच झालंय की नाही हे चित्रपट बघितल्यावरच कळेल. पण जसं मगाशी म्हटलं गेलं तसं आधी जेव्हा कळलं की निर्मिती मॅम बरोबर स्क्रीन शेअर करायची तेव्हा खूप दडपण आलं होतं, कारण त्या खूप मोठ्या अभिनेत्री आहेत आणि बराच बरेच सीन्स आहेत आमचे एकत्र, पण त्यांनी पण कम्फर्टेबल केलं. आणि सर is a magician. आणि मला सांगायला आवडेल की माझी पहिली फिल्म पण सरांनीच, सरांमुळे मी पहिल्या फिल्ममध्ये काम केलं, पहिल्या सिरियलमुळे, आणि आता पुन्हा एक नऊ दहा वर्षांनी मी पुन्हा एकदा फिल्म करतोय आणि ती परत सरांमुळे. Sir thank you, thank you everyone, thank you.
क्या बात आहे. म्हणजे आपण मगासपासून सासू आणि सून या नात्याबद्दल प्रामुख्याने बोलतोय, पण हा कुटुंबाचा चित्रपट आहे, कारण कुटुंबाचंही तितकंच महत्वाचं योगदान चित्रपटात आहे. सर, तुम्हाला विचारायचं की फॅमिली आणि कुटुंब हे तुम्ही जितक्या अप्रतिम पद्धतीने रिप्रेझेंट करता तितकं दुसरं खरंच कोणी करत नाही, कारण अगदी गंगाधर टिपरेंपासून आम्हाला त्याचा अनुभव आहे, आम्ही त्या कुटुंबाचा भाग होतो. तर या चित्रपटात कुटुंबाचा म्हणजे या फॅमिलीमधल्या पुरुषांचाही किती महत्वाचा रोल आहे?
फार महत्वाचा रोल आहे, कारण हे चौकोनी कुटुंब आहे. सासू, सून, सासूचा नवरा, सासरा आणि हा जो सँडविच झालेला आहे सुनेचा नवरा. या चौकोनी कुटुंबामध्ये काय घडतं असं की जेणेकरून ना त्या दोघींना जे अगदीच विरुद्ध टोकाचे आहेत त्या दोघींना तो जो प्रवास आहे एकत्र येण्याचा तो सादर करण्याचा प्रयत्न. मी सांगितलं ना, मी मी ह्याचं क्रेडिट घेत नाही, कारण माझ्याकडून केव्हा चांगलं सादर होईल जेव्हा ना लिखित चांगलं असेल. तर या लेखकांनी इतकं अप्रतिम लिहून माझ्याकडे दिलं होतं आणि असल्या हिच्याबरोबर काम करणं कठीण आहे, म्हणजे फार कठीण आहे. एकतर मला मी एकांकिका स्पर्धेत असल्यापासून माझा तिचा परिचय आहे, म्हणजे तिने माझे सगळे एकांकिका, राज्यनाट्य स्पर्धे नाटकं, व्यावसायिक नाटकं याचे रिहर्सल्स बघितले आहेत. पण तेव्हापासूनचे नाईन्टी टू नाईन्टी थ्री पासून आम्ही संपर्कात आहोत. मी इतके सिनेमे केले, मी इतक्या सिरियल्स केल्या, मी इतकी नाटकं केली वेगवेगळी, एकदाही माझी हिंमत झाली नाही हिच्यासमोर जायची की हे स्क्रिप्ट आहे जरा करशील का काम. कारण मला माहिती आहे की ती किती चुजी आहे, की तिला असं वाटतं की नाही नाही हे नको आहे, हे असंच पाहिजे, हे तसंच पाहिजे. आणि मी ना तिचं राज्यनाट्य स्पर्धेतलं अम्मी नावाचं नाटक होतं, ते बघितल्यानंतर मी इतका प्रभावित झालो होतो की काय कमाल अभिनेत्री आहे. म्हणजे हे खूप वर्ष, किती वर्षापूर्वीचं अम्मी नाटक आहे, अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बघा. तर त्यावेळेस तिने ते मेडल मिळवलं होतं, तर मला असं वाटलं कोण आहे हे? तेव्हा माझं असं झालं होतं. मला असं वाटत होतं तेवढं ताकदीचं स्क्रिप्ट माझ्याकडे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी निर्मिताईकडे जाणार नाही. आणि मी ते घेऊन आलो आणि ते पण या लेखकांनी छान लिहिलं म्हणून. आणि दुसरी गोष्ट, she is a surprise package. म्हणजे मला प्रार्थनाबद्दल आजपर्यंत तिचं जे जे काही काम तिने केलेलं आहे त्यापेक्षा प्रार्थना किती वेगळं आणि अप्रतिम काम करू शकते याची मला जाणीव झाली. आणि thank you तुम्हा दोघींना की तुमच्यामुळे हा सिनेमा वेळेत पूर्ण झाला. Thank you.
मला ऍक्च्युली सर इथे आवर्जून हे म्हणावंसं वाटतं की सोशल मीडियावरती सुद्धा तुम्ही या चित्रपटाशी संबंधित जे काही फोटो शेअर केले होते त्यात एका फोटोला मला वाटतं या दोघींचा फोटो होता आणि तिथे तुम्ही कॅप्शन लिहिलं होतं की actors are a director's reflection. So मी विचारणार होते की किती तंतोतंत तुम्हाला ह्याची अनुभूती मिळाली या दोघींसोबत काम करताना?
नाही, मग त्यांना विचारलं पाहिजे तो, कारण ते जास्त म्हणतील.
येस
कारण आता कसं माहिती आहे, मला इतकं बायकांबरोबर, सहा बायकांबरोबर काम केल्यानंतर या दोन बायकांबरोबर काम करण्याची इतकी सवय लागलेली आहे, त्यांना किती सवय होती माझी तेच सांगू शकते.
सगळ्यात आधी तर मला नकुल म्हणाला, मघाशी प्रार्थना म्हणाली, आता केदार म्हणाला, तर मला तर मी वाघोबा वाटायला लागले आता. एवढं दडपण माझं घेता तुम्ही लोक म्हणजे. पण खरं सांगायचं तर ना, प्रत्येक कलाकार एखाद्या चांगल्या स्क्रिप्टच्या शोधात असतो. कधी कधी नाईलाजाने काही सिनेमे करावे लागतात, म्हणजे वेगवेगळ्या कारणांसाठी, तो भाग वेगळा. पण जेव्हा शक्य आहे किंवा जेव्हा माझ्या घरातलं सगळं भागतंय एवढंसं काम करून, तेव्हा मात्र मी पूर्णपणे चुझी राहते आणि उत्कृष्ट स्क्रिप्ट असेल तरच करते. आणि ही गोष्ट केदारला पण माहिती होती. अप्रतिम स्क्रिप्ट लिहिलेलं आहे ओमी आणि वैशालीने. आणि ते जेव्हा पहिल्यांदा ऐकलं, म्हणजे मी नाही म्हणायचं काही कारणच नव्हतं की त्याला बाबा मी असं सांगते की हा सीन जरा असा कर, तो सीन जरा तसा कर. नाही, खूप छान लिहिलं गेलेलं स्क्रिप्ट. आणि मी स्वतःला नेहमीच, हे हसतात मला खरं तर, पण मी स्वतःला डायरेक्टरची नटी म्हणवते तो, कारण ऍक्टर ना हा स्वतःच्या भूमिकेपुरता विचार करतो नेहमी. डायरेक्टर असतो तो पूर्ण प्रोजेक्टचा विचार करत असतो आणि त्याला जे त्याने जे विजन बघितलेलं असतं त्याच्यात मला स्वतःला बसवायचं असतं. त्यामुळे मी नेहमी स्वतःला डायरेक्टरची नटी म्हणवते. त्यांनी कितीही म्हणू देत की मी खूप छान काम केलं, पण ते मुळात स्क्रिप्ट चांगलं आहे आणि जे तुम्हाला खूप आवडेल. काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न आहे. म्हणजे तुम्हाला मी आहे म्हटल्यानंतर कॉमेडी हवीच असेल तर ती आहेच, पण त्याच्याही पुढे जाऊन काहीतरी भरभरून देण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. बघा तो तुम्हाला आवडतोय का.
क्या बात है, सो वेल सेड. प्रार्थना.
थोडा नॉस्टॅल्जिया आला मला सर. तो दिवस आठवला जेव्हा स्क्रिप्टबद्दल जसं सगळ्यांनी सांगितलं की मला जेव्हा सरांनी स्क्रिप्ट पाठवली होती, मला अजूनही आठवते, म्हणजे स्क्रिप्ट नव्हती ती, नुसतं वन लाईनर होतं. तर ते मी त्याचं टायटल जेव्हा मी वाचलं तेव्हाच असं वाटलं की मी असणार आहे या फिल्मचा भाग का माहिती नाही, असं थोडंसं धाकधूक होती. सरांनी जेव्हा भेटायला बोलवलं, मला अजूनही आठवतं, माझं ना गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे मला नीट चालता येत नव्हतं. तर सरांना तेच पाहायचं होतं की मी काय करू शकते की नाही फिल्ममध्ये काम. आणि जेव्हा मी तशी त्यांना भेटायला गेले आणि तेव्हा नरेशन जेव्हा मला मिळालं तेव्हा मी सरांना सांगितलं, सर मला तर काम करायचं या फिल्ममध्ये, पण तुम्हाला काय वाटतंय? तर ते म्हणाले, ते तुझ्या पायावर डिपेंड करेल, तू चालायला लागशील तर आपण करू शकतो. आणि मला कळलं जेव्हा की मी त्यांना तेव्हाच सांगितलं की सर मला थोडा वेळ द्या, I think पंधरा वीस दिवसात मी पळायला लागेन, पण सर मला ही फिल्म करायची, मी या फिल्मसाठी माझे थाउजंड पर्सेंट देईन, पण प्लीज मला मला कुठेतरी जसं आपण सगळे म्हणतो, जसं निर्मितीताई म्हणाली की नट म्हणून नेहमी असं वाटतं की आपल्याला चांगली कामं मिळावी, पण दरवेळेला नशिबात तसे तशी कामं येत नाहीत. आणि जेव्हा माझ्याकडे समोरून अशी स्क्रिप्ट आली होती तेव्हा मला फक्त छान काम करायचं होतं, माझे हंड्रेड पर्सेंट द्यायचे होते. तेव्हा मी सरांना सांगितलं, सर मी खरंच माझे हंड्रेड पर्सेंट देईन, मला एक चान्स द्या, मी पंधरा दिवसात पळायला लागेन आणि तुमच्या या फिल्ममध्ये ज्या ज्या सगळ्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या करीन. आणि सरांनी पण ऍक्च्युली तेवढा माझ्यावर, मी मी खरंच असं म्हणेन सर की तुम्ही तेवढा विश्वास ठेवला माझ्यावर, कारण जसं फिल्मचा पहिलाच एक डायलॉग होता की हिचं मराठी भेटतं सापडतं, <laughs> तसं माझ्या मराठीत पण तुम्हा सगळ्यांनाच माहिती आता आहे, you know I been in this industry from past ten years now, पण मी गुजरात मधनं आलेली आहे, त्यामुळे मराठी पहिल्यापासून थोडंसं वीक होतं. आणि I think म्हणूनच मला दडपण आलं होतं की त्याच पद्धतीने, जसं आता सर म्हणाले की स्क्रिप्ट टू स्क्रिप्ट तेच डायलॉग्स तशाच पद्धतीने बोलायचे होते. आणि त्याच्यासाठी मी खरं सांगते, मी मॅथ स्टुडंट असल्यामुळे ना मला पाठ होत नाही पटकन गोष्टी, तर मी यांना अख्खेच्या अख्खे डायलॉग सगळे, अख्खी स्क्रिप्टमधले माझे जेवढे डायलॉग्स आहेत ते मी कमीत कमी पंधरा ते वीस वेळा लिहून टाकले सगळे डायलॉग्स. आणि असे म्हणजे अख्खी एक नोटबुक भरली होती फक्त डायलॉग्स लिहून, असे मी ते पाठ केले, कारण मला मला माहिती होतं माझ्या समोर निर्मितीताई असणार आहे. अशा वेळेला जर मला कुठूनही चुकायचं नाहीये. आणि निर्मितीताईबद्दल मी फक्त एवढं सांगेन की या फिल्ममधलाच एक डायलॉग आहे की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक यशस्वी स्त्री का नसू शकते. तर मी असं म्हणेन, जर मी जे काय काम केलंय ते माझं काम ते छान दिसलं कारण निर्मितीताई माझ्या पाठीशी होती म्हणून. आणि सरांनी जे काय गाईड केलं, सो आता हे जे प्रति तुम्हाला जे दिसलंय ते I think सरांचं आणि निर्मितीताईचं प्रतिबिंब आहे जे मी दाखवायचा प्रयत्न केलाय. So all credit goes to Kedar sir आणि निर्मितीताई. Thank you so much, thank you.
पुढच्या वर्षी पुढच्या वेळी फिल्म करण्यासाठी डायलॉग रायटरची गरज नाही.
वहीमध्ये एवढे डायलॉग लिहून ठेवले, त्यातलेच काढून मी आता पुढच्या फिल्ममध्ये वापरेन.
अगदी अगदी. जाता जाता एक सून जेव्हा एका सासूच्या मागे उभी राहते आणि एक सासू जेव्हा एका सुनेच्या मागे उभी राहते तेव्हा एक स्त्री म्हणून किती इनेबलिंग असतं ते असं तुम्हा दोघींना वाटतं?
मला असं वाटतं की हे स्क्रिप्ट वाचल्यानंतर सगळ्यात जास्ती जर काही अपील झालं असेल तर तेच झालं होतं मला, की ज्या पद्धती अप्रतिम सीन्स ऍक्टरला करता येतील असे तर सीन्स होतेच, पण त्याच्यामागे जो जो थॉट आहे ना तो खूप महत्वाचा आहे आणि तो घराघरात प्रत्येकाला लागू होणार आहे. म्हणजे मी सासू सुनेचं म्हणत नाहीये, मुलगा, सासरा, सगळं कुटुंब, अख्ख्या कुटुंबाला लागू होणारा हा अख्खा सिनेमा आहे.
कुटुंबात.
त्यामुळे असं फक्त सासू सुनेचा सिनेमा आहे असं नाहीये हा, तो तसाच बघायला पाहिजे.
वा वा. प्रार्थना, एनी थॉट्स?
मी खऱ्या आयुष्यात पण आठ वर्ष झाली मला लग्न झाले, माझ्या सासूबाई पण इथे आल्या आहेत. सो मी एक सांगते आणि मला असं वाटतं की इथे असलेल्या सगळ्या स्त्रियांना हे पटेल की आई आई असते आणि आई सासू कधीच आई होऊ शकत नाही हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आणि आपल्याला माहिती आई ही किती जवळ आहे, पण सासू ही खूप चांगली मैत्रीण जरूर होऊ शकते. हे मला ह्या फिल्म थ्रू कळलं आणि माझ्या खऱ्या आयुष्यातल्या सासूबाई पण ऍक्च्युली माझ्या मैत्रिणीसारख्या आहे आणि ह्या फिल्मच्या एंडमध्ये तुम्हाला पण हे फील नक्की होईल, एवढंच सांगते.
तुम्ही या दोघींसोबत एकत्र काम करताय, तुम्ही एकमेकींसोबत एकत्र काम करताय, अ लॉट ऑफ थिंग्स. आणि जसं तुम्ही एक मगाशी हिंट दिलीत की म्युझिकमध्ये सुद्धा एक काहीतरी गंमत आहे जी आम्हाला अनुभवायला मिळणार आहे. So to a film that is so special.
ऐक ना, मी ना मी थोडंसं फोडते, पण तुम्हाला पण आवडेल ना जरा फोडलं तर, ना?
Yes.
कारण ना ते खूप खूप महत्वाचं आहे की एकंदर चार गाणी आहेत.
म्हणजे पाच आहेत, हे पाचवं,
हा, हे पाचवं अगं अगं सुनबाई.
हे नवीन गाणं आहे.
हा, त्यात
अजिंक्य आलाय ना.
त्यातलं एक गाणं वैशालीने गायलंय, ते गाणं नाही सांगणार आहे मी तुम्हाला. त्यातलं एक गाणं सोनू निगमने गायलेलं आहे, एक गाणं आहे ते कुणाल गांजावालाने गायलेलं आहे आणि एक गाणं जावेद अलीने गायलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एवढं तर नक्की पटेल की काहीतरी वेगळं आहे.